माणसाला बघा, पूर्वी एक 1974 साली पिक्चर निघालेला, रोटी कपडा और मकान. तर ते तीन आवश्यकता वस्तू आहे, रोटी, कपडा आणि मकान आणि शिक्षण, मेडिकल. या वस्तूवर जर लक्ष घातलंच पाहिजे. हे राम मंदिर वगैरे इकडे लक्ष घालून काय फायदा आहे? डॉलर 92 रुपये झाला, आता काय कमी होणार आहे? 2014ला 56 रुपये डॉलर होता, तो डॉलर आता 92 रुपये झाला आहे. आता कमी काय होणार आहे?
पण एवढ्या वर्षात बघतोया, लहानपणापासून सगळं वाढतच गेले, पण कमी नाही झाले. कुठलीच वस्तू कमी नाही झाली, वाढतच गेली.
सोनं झाला 1,80,000 रुपये.
80 वर परत
म्हणजे आता काय तांब्याचे लोकांना घाल, तांबाही महागला, तांबा पण महागला आता.
कुछ मतलब ही नहीं। वो कार्ड जो बनाया ना, वो कार्ड का कोई मतलब नहीं है। जो 5 लाख का मोदी ने कार्ड दिया है ना, कोई मतलब नहीं। डॉक्टर लोग उठा के कार्ड फेंक देते हैं, बोलते हैं इसका कोई वैल्यू नहीं है। सब चीज का दाम बढ़ गया। कौन सा ऐसा चीज है कि जो नहीं बढ़ा है? सब चीज का दाम बढ़ा है, कुछ बदल नहीं हुआ है। और नहीं तो 11 साल में 50 साल पीछे गया भारत। समझ में आया? ये जब तक रहेगा सरकार ना, यही हाल रहेगा।
नमस्कार, मी श्रुती, नवराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. या वर्षीच म्हणजे 2026चं बजेट 1 फेब्रुवारी 2026 रोजी सादर होणार आहे आणि हे बजेट भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या बजेट सादर करणार आहेत. मात्र जनतेच्या यावर काय समस्या आहेत, कोणत्या समस्यांना त्यांना सामोरं जावं लागत आहे, येत्या काळामध्ये महागाई वाढली की कमी होणार, हेच प्रश्न, याची उत्तरं आज आपण जनतेकडून जाणून घेणार आहोत.
काहीच होणार नाही.
होणार नाही कमी. आता या वर्षात काय काम झालं तर आता काय होणार आहे?
डॉलर 92 रुपये झाला, आता काय कमी होणार आहे? 2014ला 56 रुपये डॉलर होता, तो डॉलर आता 92 रुपये झाला आहे. आता कमी काय होणार आहे? सोनं झाला 1,80,000 रुपये.
80 वर परत आलं.
म्हणजे आता काय तांब्याचे लोकांना घाल, तांबाही महागला, तांबा पण महागला आता.
आंबा पण मागला, सगळंच मागलंय.
आता तांबा पण घेणार नाही. सगळ्याच महागलाय. स्वस्त काय? मेडिसिन वाढल्या आहेत, लोखंड ते पण महागलं आहे, लोखंड ते पण महागलं.
लोखंड तर काय
आता सगळे धातूच्या किमती वाढत चालल्या आहे. आता राहिलं काय?
शिक्षण आणि आरोग्यावर काहीतरी फॅसिलिटी हव्यात की नाही असं सरकार?
यावरती ऍक्च्युली
माणसाला बघा, पूर्वी एक 1974 साली पिक्चर निघालेला, रोटी कपडा और मकान. तर ते तीन आवश्यकता वस्तू आहे, रोटी, कपडा आणि मकान आणि शिक्षण, मेडिकल. या वस्तूवर जर लक्ष घातलंच पाहिजे. हे राम मंदिर वगैरे इकडे लक्ष घालून काय फायदा आहे?
आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, बरोबर आहे.
आरोग्याकडे करा ना. मंदिर आम्ही पण मानतो रामाचं, असं नाही, पण शेवटी पब्लिकचं बघितलं पाहिजे ना, बरोबर का नाही?
येत्या काळात महागाई अजून वाढेल की कमी होईल काय?
वाढणार, ज्या हिशोबाने वाढली आहे त्या हिशोबाने तर वाटतो वाढणार महागाई.
100% वाढ
मला तर काय कमी वाटायचं शक्यता कमी वाटते.
कमी होणारच नाही, कारण आपण एवढ्या वर्षात बघतोया, लहानपणापासून सगळं वाढतच गेलंय, पण कमी नाही झाले. कुठलीच वस्तू कमी नाही झाली, वाढतच गेली.
अयोध्या राम मंदिर झालं ना.
राम मंदिरवरून काय करायचं? सगळ्याच्या राम हृदयात असतो, बरोबर ना? असं आहे ना.
बोल नहीं सकता उनके ऊपर, अभी बढ़ भी सकता है, कम भी हो सकता है.
महंगाई बढ़ेगा ही, महंगाई बढ़ेगा ही, वो कम नहीं होने वाला है कभी भी. महंगाई बढ़, आज इतना कितना महंगाई बढ़ गया है और बढ़ते ही जाएगा, कम नहीं होने वाला है.
सोने का रेट भी बढ़ रहा है, टैक्स बढ़ रहा है.
सोने का रेट तो बहुत हो गया.
हाँ, टैक्स भी बढ़ रहा है, सोने का तो बहुत रेट बढ़ रहा है.
कितना 1,84,000 हो गया. कुछ थोड़े ही दिन में लगता है कि 2 लाख हो जाएगा 10 ग्राम को. कितना महंगाई बढ़ गया, 3-4
गरीब आदमी कुछ ले ही नहीं पाएगा सोना, ऐसा हो गया है अभी.
सरकार ने एजुकेशन और ये अपना हॉस्पिटल का जो फैसिलिटी है उस पर कुछ नियोजन करना चाहिए, ऐसा लगता है आपको?
हाँ, करना तो चाहिए. बीच में सरकार ने किया तो था, मगर उस पर कुछ होता ही नहीं. वो कार्ड दिए थे हम लोग को, मगर वो कार्ड पे कुछ होता ही नहीं इस्तेमाल. वो तो नॉर्मल उसके लिए ही होता है यूज, बाकी हाँ कुछ कुछ मतलब ही नहीं है.
एक दिन चलता है, बोलते हैं कार्ड का कोई मतलब नहीं है। वो कार्ड जो बनाया ना, वो कार्ड का कोई मतलब नहीं है। जो 5 लाख का मोदी ने कार्ड दिया है ना, कोई मतलब नहीं। डॉक्टर लोग उठा के कार्ड फेंक देते हैं, बोलते हैं इसका कोई वैल्यू नहीं है।
घर का दाम भी बहुत बढ़ रहा है.
सब चीज का दाम बढ़ गया। कौन सा ऐसा चीज है कि जो नहीं बढ़ा है? सब चीज का दाम बढ़ा है।
आने वाले टाइम पे कुछ बदल
खाली रिक्शा वाले का भाव कम है, खाली रिक्शा वाले का भाव कम है.
और बेकार होएगा।
रिक्शा वाला मुजोर बोलते हैं, लेकिन कितना ये रिक्शा वाला तकलीफ में रहता है वो कोई देखता नहीं, क्योंकि अभी पासिंग का इतना फी, वापस इतना अपना सीएनजी बाटले का जो है
बाकी
3000 रुपए।
3000 रुपये बाटला सर्विसिंग का लेते हैं. 3000 कमाने में का हम लोग को महीना भर लग जाता है. क्या रहता है, खोल के धोके दे देते हैं बस, बाकी क्या है.
महंगाई होगा, उसमें क्या है जी। 11-12 साल से वही सब देख रहे हैं ना, महंगाई होगा।
कितने साल से आप रिक्शा चला रहे हो?
35 साल से।
तब से लेके आज तक क्या बदल हुआ है?
कुछ बदल नहीं हुआ है। और नहीं तो 11 साल में 50 साल पीछे गया भारत। समझ में आया? ये जब तक रहेगा सरकार ना, यही हाल रहेगा।
जास्तीत जास्त सरकारी शाळा चालू राहतील हे बघा आणि अनुदान द्या. आणि आरोग्याविषयी सांगायचं तर महापालिकेचे जेही हॉस्पिटल्स आहेत तिथे आपण जर पेशंट गेला तर त्याला योग्य ती सुविधा लवकर मिळत नाही. ती मिळण्याचा जरा प्रयत्न केला तर बरं होईल.
महिलांसाठी काही या बजेटमध्ये सोयी झाल्या पाहिजे असं वाटतं का?
महिलांसाठी आता त्यांनी काय 5 लाखापर्यंत पहिला ऑलरेडी हे केलेलंच आहे की बाबा 5 लाखापर्यंत टॅक्सेस नाही. जर त्यांना देता आलं तर एक 10 लाखापर्यंत करून घ्यावं, करायला पाहिजे. तर आता 5-10 लाख रुपये तर वार्षिक उत्पन्न प्रत्येकाचं होत आहे जवळजवळ.
भारतात टॅक्स वाढल्या कारणाने अनेक जण इतर देशांमध्ये राहायला जातात, स्थलांतर होत आहे. काय ह्या तर भारतात राहण्यासाठी काय योजना करायला हव्या सरकारने?
आता आपण एक थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की आपण MBBS मेडिकलसाठी काही मुलं जातात जे बाहेर शिकायला, तर त्यांना आपल्या देशापेक्षा बाहेरच्या ज्या सुविधा आहेत किंवा जिकडे त्यांना फी वगैरे आहेत ती कमी पडते आणि म्हणून मग जास्त कल त्यांचा तो तिकडे शिक्षणाचा असतो. कारण आपल्याकडे जवळ जर 1 CR 2 CR जर खर्च होणार असेल तर तो त्यांचा तिकडे 40-50 लाखामध्ये पूर्ण होतो. तर त्यामुळे तेच जर खर्च तो इकडे आपल्याला जर समजा होत असेल तर आपली मुलं इथेच शिकतील, मग कोणी बाहेर जाणार नाही. तो प्रयत्न करावा की बाबा जेणेकरून आपली मुलं आपल्याकडे शिकतील आणि आपल्यालाच ते उपयोगी पडतील.
येत्या काळामध्ये सोन्याचा भाव कमी होईल का?
शक्यता वाटत नाही, पण झालेलं बरं. फार फार 25 ते 30 हजारापर्यंत व्हायला पाहिजे सोन्याचा भाव. एका 2-2 लाख रुपये काय सोन्याचा भाव आहे का? काय सामान्य माणसं का सोनं घ्यायला जाणार आहेत का? आणि घेऊन काय सोनं खायला आहे? पहिलं अन्न पाहिजे खायला.
खाली रिक्शा वाला ये करता है, रिक्शा वाला मनमानी करता है, वही होता है, बाकी कुछ नहीं.
येत्या काळात काही बदल होतील असं वाटतंय का?
काहीच नाही वाटत, काहीच नाही. आशा सोडून दिले.
आता सामान्य नागरिक म्हणून मला असं वाटतं की आपल्या सरकारने जरा टॅक्स बिक्स मध्ये हे करावं, सोन्या चांदीच्या किमती वाढल्या त्यांच्यावर जरा चेक करावा व्यवस्थित, त्याच्या किमतींमध्ये कमी यावी.
घरांचे रेट आहेत, आता वाढती लोकसंख्या आहे, घर खरेदी खूप मोठ्या प्रमाणात होतं, पण घरांचे एवढे रेट वाढलेले आहेत.
आणि सर्वच महागाई वाढलीच आहे ना, तर त्याच्यावर जरा कंट्रोल केलं तर बरं होईल.
आरोग्य आणि शिक्षणावर काय बदल व्हायला हवा असं सरकारकडून वाटतं तुम्हाला?
शिक्षणासाठी तर सरकारने मुलाग्र बदल करायलाच पाहिजे आणि कारण काय काय आपला जे सरकारी शाळा आहेत त्या व्यवस्थित चालू करायला पाहिजेत. सरकारी शाळांना अनुदान वगैरे द्यायला पाहिजे सरकारने जास्त करून.
महंगाई तो वैसे बढ़ा हुआ ही है. सोने का भाव दिन रात सोना बढ़ते ही जा रहा है और उसके बाद जो बाकी जो आइटम के भाव भी है, वो भी कभी स्थिर नहीं है. इसके लिए सरकार से यही आशा है कि भाई उनके कुछ रोकथाम करेंगे.
लोग ज्यादा करके यहाँ से बाहर रहने को जा रहे हैं क्योंकि इधर टैक्स बहुत है इंडिया में, तो कुछ कम करना चाहिए या नहीं?
हाँ, ये तो है. नहीं, कम तो करना चाहिए. जैसा कुछ भी हो, म्यूनसिपल टैक्स हुआ या रेसिडेंटल टैक्स हुआ या जो भी है, आम आदमी के लिए बहुत समस्या है इसके लिए.
आगे वाले टाइम में कुछ बदलाव होगा ऐसा लगता है आपको?
वैसे सरकार तो काम तो अच्छा कर रही है, बस उसके साथ में थोड़ा महंगाई के ऊपर ज़रा ध्यान देंगे तो ज़्यादा अच्छा रहेगा.
कम होना चाहिए. महंगा तो बहुत है अभी, कम होना चाहिए.
पहले के सरकार, मतलब जब भी कांग्रेस का सरकार था तभी ऐसा ही भाव था या अभी ज्यादा है, उससे दुगना है ऐसा लगता
नहीं, अभी तो अच्छा है, फिलहाल अच्छा चल रहा है.
है? आगे भी ऐसा ही रहेगा या और महंगाई बढ़ेगी ऐसा लगता है आपको?
होना चाहिए, कम होना चाहिए. गवर्नमेंट को कम करना चाहिए सब. गरीब मरा जा रहा है, अमीरों के लिए अच्छा है.
मेरे लिए तो लगता है सभी सस्ता होना चाहिए, क्योंकि महंगाई इतना बढ़ रही है हर एक चीज़ का।
अभी गैस का भी, सीएनजी का भी, हमारा जो कमाई है वो भी सब बढ़ रहा है. जिस हिसाब से हम मेहनत कर रहे हैं वो हिसाब से हमें कमाई नहीं मिल पा रही है.
टैक्स भी बहुत ले रहे हैं गवर्नमेंट, क्या उसमें आना चाहिए, कम होना चाहिए, ऐसा लगता है आपको?
हाँ, अब लगता तो है सुविधा हम गरीबों के जैसा हमें तो सुविधा सरकार की तरफ से मिलनी चाहिए, लेकिन वो सुविधा मिल नहीं पा रही है.
तर तुम्ही पाहिलंच असेल की जनतेच्या अनेक समस्या आहेत, मग ते घराचे दर असू दे, सोन्याचे भाव असू दे किंवा टॅक्स असू दे, यावर सरकारने काहीतरी नियोजन केलं पाहिजे असं जनतेचं मत आहे. मात्र उद्या जे बजेट सादर होणार आहे ते कशा पद्धतीचं आणि कोणत्या पद्धतीचं असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.